इंजिनियर्सना सुद्धा शोध लागत नाही. आणि मी हे जोरात म्हणते कारण माझा नवरा आणि मुलगा दोघेही इंजिनियर आहेत. पण त्याच्यामुळे ते त्यांना काहीही माहिती नाही. म्हटलं कसं बांधलं असेल तर काही कल्पना नाही. म्हणाले खरोखरी असं बांधलं गेलं वरती ते.
हे आहेत डॉक्टर मीना प्रभू, ज्यांची प्रवास वर्णने वाचून आपण प्रत्यक्षात जग फिरल्याचा अनुभव आपल्याला येतो. पुण्यातील निळकंठ प्रकाशनाच्या कार्यक्रमात त्यांनी इजिप्तच्या पिरॅमिडबाबत स्वतःचा अनुभव सर्वांना समोर प्रस्तुत केला.
जगभर प्रवास कर करून आलेले आहेत आणि फक्त आफ्रिकन खंड सोडू सोडून त्यांनी सर्व खंड बघितले आहेत. त्यांच्यासोबत मलासुद्धा जाता आलं अनेक ठिकाणी, विशेषतः स्वित्झर्लंड, त्याचबरोबर श्रीलंका. आम्ही एक महिनाभर फिरत होतो श्रीलंकेमध्ये. म्यानमारला गेलो होतो, <clears throat> Brahmadesh, जिथे टिळक, लोकमान्य टिळकांना मंडाले तुरुंगात ठेवलं होतं, ती तिथे आम्हाला बाहेरून बघता आलं, पण सैन्य दलाचा त्या ठिकाणी कॅम्प होता, त्यामुळे आम्हाला जाऊ देत नव्हते. तर अनेक ठिकाणी आम्ही एकत्र गेलेलो आहोत. थायलंडला गेलो होतो, श्रीलंकेत दोन तीन वेळा गेलो. आणि त्या त्याची केमिस्ट्री डोक्यात काय विलक्षण आहे, म्हणजे एखादं पुस्तक लिहिण्यासाठी त्या किती श्रम घेतात हे महत्त्वाचं आहे. केवढा तरी अभ्यास करतात, सगळी पुस्तकं वाचतात आणि अनुभव म्हणजे बोटाला धरूनच त्यांच्याबरोबर वाचत असताना आपण त्यांच्याबरोबर जात आहोत असा अनुभव येतो. अद्वितीय असं लिखाण आहे मीनाताईंचं आणि त्याचा मी साक्षीदार आहे. ते आता येत आहेतच इकडे.
मी फक्त दोनच मिनिटात परिचय करून देतो. आपण सगळे खूप भाग्यवान आहोत. विकिपीडियामध्ये मीनाताईंबद्दल असं म्हटलंय, जेव्हा त्या प्रवास करीत नसतात तेव्हा त्या लंडनमध्ये असतात, असं त्यांनी जी सगळी प्रवास वर्णन लिहिलेली आहे त्याच्याबद्दल म्हटलंय. आणि आपण सर्वांनी जी प्रवास वर्णन वाचलेली आहे त्याच्यामध्ये अपूर्व रंग, इजिप्तायन, उत्तरोत्तर, गाथा इराणी, ग्रीकांजली, चिनी माती, डायना आणि चार्ल्स, तुर्कानामा, दक्षिण रंग, न्यू यॉर्क, माझं लंडन, मेक्सिको पर्व, रोमराज्य एक आणि दोन, वाट तिबेटची, सुखनिधी तुझा माझा, आत्ताच नवीन पुस्तक आपण तिथं जे पाहिलेलं आहे वारसा. तर मी राजेश पांडे सरांना अशी विनंती करतो की आदरणीय मीनाताईंचा त्यांनी सत्कार करावा.
हे हे घ्या.
वेळ खूप थोडा राहिलेला आहे आपल्याकडे, कारण खूप वेळ झाला आपण सुनंदन लेले सरांचंही ऐकत होतो. आणि मीनाताई, तुम्ही खूप भाग्यवान आहात, तुम्हाला किरण ठाकूरांसारखे मित्र मिळाले. खरं म्हणजे सर्वांना असे मित्र मिळाले पाहिजेत. तर जगभर तुम्ही प्रवास केलात आणि माझ्या दृष्टीनं सगळ्यात आनंदाची गोष्ट म्हणजे शनिवारवाड्यामधले हेरिटेज वॉकला मी भाषण देत होतो आणि तुम्ही पहिल्या रांगेमध्ये बसला होतात. माझ्या अंगावर त्याही क्षणी काटा आला होता. आजही हे निमंत्रण मी एवढ्याचसाठी स्वीकारलं की आम्ही दोघे इतिहासाचे प्राध्यापक आहोत, आम्ही इतिहासाची पुस्तकं लिहित असतो आणि इतिहासातला खरा कंटेंट हा तुमच्या प्रवास वर्णनातून मिळत असतो. एकाच वेळी इतिहास, अर्थकारण, राजकारण, समाजकारण, प्रवास वर्णन या सगळ्यातून तो देश कमीत कमी शब्दांमध्ये उभा करायचं हे सामर्थ्य तुम्हाला कसं मिळेल?
तर कसं काय या प्रश्नाचं नेमकं उत्तर कसं? पहिली गोष्ट, सर्वांची मी क्षमा मागते उशिरा आल्याबद्दल. खरं तर इथं मी साष्टांग नमस्कारच घालायला पाहिजे होता, परंतु जरा प्रकृती बरी नसल्यामुळे मला घाईघाई झाली आणि रस्त्यातही बरीच गर्दी होती, त्याच्यामुळे जरा उशिरा आले. क्षमा करा. मी अनेक वर्ष लंडनमध्ये राहिलेले असल्यामुळे वेळेवरती, वेळेच्या आधी दहा मिनटं हजर राहणं हे माझं एक असं कायमचं धरलेलं असं ध्येय आहे. आणि ह्या बाबतीत माझे अमृत पुरंदरे प्रकाशक हे साक्ष देऊ शकतील. पण आज जरा चुकलं, माफ करा. हां हां आपण विचारलं की कशी सुरुवात सुरुवात झाली, त्याच्या आधी मी जरा दुसरी एक सांगते. मला याच संस्थेमध्ये भाषण द्यायला बोलवलं होतं इजिप्तायांवरती, आणि आधी भांडारकर इन्स्टिट्यूट हे ऐ नावच मुळी छातीत धडकं भरवणार आहे. आणि सगळे सगळे ऐतिहासिक सगळे पुरावे, त्यांचे ग्रंथ, त्यांचे हे लहानपणापासून ऐकत आलेले, त्याच्यामुळे तिथे मला बोलावलं हे मी दोन दोनदा नीट वाचून बघितलं की माझंच नाव आहे ना. आणि नंतर मी जेव्हा आले तेव्हा खरोखरी कापत होते.
की आपण काय बोलणार, आणि हे सर्व त्यातले तज्ज्ञ आणि त्यांचे सगळे प्रोफेसर आणि हे असे बोलवले होते लोक त्यांनी. जास्त नव्हते, तीस चाळीस इतकेच होते त्यांचे लोक, पण त्यांनी दुसरीकडनं पण बोलवले होते. आणि <clears throat> मी प्रथम भांडारकरांना हार घातला, नमस्कार केला आणि आशीर्वाद मागितला त्यांच्या की तुमच्या या संस्थेमध्ये मला तुम्ही इथे ह्या लोकांनी बोलावलेलं आहे, याबद्दल मी अत्यंत आभारी आहे, पण माझं काही चुकलं तर तुम्ही सरळ करून घ्या. आणि नंतर मी सुरुवात केली भाषणाला माझ्या. कसे मला प्रश्न विचार, प्रश्नोत्तराच्या स्वरूपात असं होतं. तर ते विचारायला लागले की तुम्ही इजिप्तकडे कसे काय वळलात, पहिल्यांदा तुम्हाला इजिप्त कसं काय घ्यावंसं वाटलं? तर म्हटलं पहिलं माझं इजिप्त नाहीच आहे, आहे माझं लंडन. पण मग माझ्या मनात असं आलं की लंडन हे जसं एक पुरातन शहर आहे, प फार पूर्वीपासून जगात जगप्रसिद्ध आहे, तशाच प्रकारचं मग आपण संस्कृतीच्याच अंगाने गेलो तर काय बिघडेल म्हणून. आणि इजिप्शियन संस्कृती तर त्याच्यापेक्षा कितीतरी जुनी. तेव्हा मी म्हटलं की म्हणून मी इजिप्त इजिप्तकडे वळले. पण मला खरं सांगायचं म्हणजे तुम्हा सर्व श्रोत्यांपुढे बसून आज काही बोलणं हे अतिशय कठीण आहे, कारण तुम तुम्ही त्याच्यावरती व्हॉल्यूम्स लिहिलेले आहेत, त्याच्यामध्ये एक दोन असं नाही आहे, तुम्ही तुम्ही ते अगदी म्हणजे कोळून प्यालेले आहात, तुम्हाला सगळं अगदी चांगलं माहीत आहे. तेव्हा मी मी विशेष काय भर घालणार. तेव्हा मला आश्चर्य वाटलं, त्यातले दोघे तिघे जण उठून म्हणाले की नाही मीनाताई, तुम्ही आम्ही ते सगळं वाचलं, लिहि लिहिलं त्याच्यावरती, त्याचे त्याची चित्र पाहिली, पण आम्ही प्रत्यक्ष काहीच पाहिलेलं नाही. तुमचा अनुभव हा स्वतःचा तुमचा आहे आणि तो ऐकायला आम्ही फार अतिशय उत्सुक आहोत. हे त्यांनी म्हटल्यावरती मग माझा जीव जरा भांड्यात पडला की आपण आता काही थापा मारल्या तरी चालते. पण ते खूप म्हणजे खूपच लोक स स स सहकार्य देत होते मला. आणि त्याच्यात मग ते म्हणाले तुमचा इजिप्तचा सर्वात सुंदर अनुभव कोणचा? म्हटलं इजिप्त हाच एक अतिशय सुंदर अनुभव आहे. तुम्ही ज्या ज्या ठिकाणी जाल, मी तर प्र जो देश घेत होते तो संपूर्ण बघत होते. साधारणतः दोन ते तीन महिने तिथे राहून मग पुढचा देश घ्यायचा असंच करत होते. आणि सकाळी दिवसभर बघायचं, बघत असताना डोक्यात नोट्स करायच्या, हॉटेलमध्ये आल्याबरोबर त्या खरड्यावरती उतरायच्या, दुसऱ्या दिवशीच्या सकाळची तयारी. हाच कार्यक्रम असल्यामुळे मला दुसरं म्हणजे मी नुसतं बघितलं पण खोलवर बघितलं, अगदी मनापासून बघितलं. आणि जे मी एकही फोटो काढला नाही. एक तर मला फोटो काढता येत नाही आणि दुसरी गोष्ट म्हणजे ते जे फोटो काढायला तुम्ही समोर कॅमेरा धरलात की तुम माझ्या मते तुमचा मेंदू चौकोनी होऊन बरोबर त्याच्यात बसतो, बाकी बाकी त्याला काही दिसत नाही, काही कळत नाही. आणि त्याच्यापेक्षा आपण जर आपल्या देवानी दिलेल्या सुंदर दोन डोळ्यांनी जे सगळं बघत असतो त्याच्यात कितीतरी गोष्टी आतमध्ये घेत असतो आपण आपल्या रोजच्या. आता डॉक्टर आहे म्हणून तुम्ही ऐकालच माझं, पण ऐंशी टक्के आपल्या संवेदना शरीरामध्ये डोळ्यांच्या मधनं जात असतात. त्याच्यामुळे तुम्ही जेव्हा असा कॅमेरा समोर धरलात की तुम्ही ऐंशी टक्के कापून टाकता, वीस टक्के फक्त ठेवता आणि त्याच्यातूनच तुम्हाला जे काय दिसेल, पाहता येईल तेच खरं, तेवढंच खरं असं वाटतं. नाहीतर काही लोक व्हिडिओच्या मागे लागतात, काही लोक सतत कंटिन्युअस फोटोच्याच मागे लागतात, एकामागून दुसरा, दुसऱ्यामागून तिसरा, म्हणजे तो कितव्यांदा आला हेही माहीत नाही, तो परत कधी पाहिलाही जात नाही. पण जो डोक्यात बसलेला असतो तो मात्र हलत नाही. असं अशा रीतीने मी सुरुवात केली. पण मी मी म्हटलं की मला एक अनुभव तिथला तुम्हाला सांगावासा वाटतो, आणि तो म्हणजे मी जेव्हा तिकडची रचना मी दोनदा गे आधी पण एकदा गेले होते याला आपल्या इजिप्तला, म्हणजे गिझाच्या पिरामिडला, तर तिकडे गेले होते. आणि या दुसऱ्या खेपेला मी एकटीच होते. पहिल्या खेपेला सुधू पण होता आणि मी पण होते, पण दुसऱ्या खेपेला मी एकटीच होते, कारण त्याला काय असल्या गोष्टी बघ बघण्यात विशेष रस नव्हता म्हणून. आणि मला आमच्या हॉस तोवर पिरॅमिडची कीर्ती इतकी वाढली होती, कारण हे जवळजवळ वीस पंचवीस वर्षाच्या अंतराने झालेल्या गोष्टी, त्याच्यामुळे इतकी वाढली होती की प्रचंड प्रेक्षक आले होते, सगळे लोक आले होते पाहायला बघायला आलेले प्रवासी. आणि तिथे आल्यानंतर त्यांनी एक अशी दोरी बांधली होती. पूर्वी सगळं मोकळं होतं, तुम्ही कुठूनही जा, कसेही जा, काहीही करा, वर चढा, काही करा. पण दुसऱ्या खेपेला मी गेले तेव्हा त्यांनी तिथे तटबंदी घातली होती भोवताली सगळी, आणि तिला एकच दरवाजा, मोठं गेट होतं पण एकच दरवाजा होता आणि तिथूनच तुम्ही आत यायचं. आणि त्यांच्या मते आपल्या श्वासोच्छ्वासातून जाणाऱ्या कार्बन डायऑक्साईडमुळे दगड खराब होतात आणि ते जे ह्याचे जे द दगड आहेत ते आता साधारणतः दोन साधारणतः साडेचार हजार वर्षाचे जुने आहेत. त्याच्या त्याच्यामुळे त्यांच्यावरती किती परिणाम झाला असेल हवेचा हे लक्षात घेऊन शेवटी सरकारने, त्यांच्या सरकारने फक्त एकशे पन्नास लोकांना दे आत जायची परवानगी दिली होती. आणि जवळजवळ पंधराशे लोक तिथे उभे होते. आणि म्हटले ह्यां आणि सगळे तरुण वगैरे ह्याचे आलेले तगडे, आता काय करायचं, आपण तर काय करू शकत नाही, यांच्याशी काही मी पळण्याची शर्यत खेळू शकत नाही. मी अशी नव्हते तेव्हा, चांगली पळत होते. <laughs> पण तिथे एक मला इंग्लिश जो कॅनेडियन जोडपं भे भेटलं आणि मी हळूहळू चाललेले आहेत आणि बाकीचे सुटलेत रेसचे घोडे. तेव्हा ते म्हणाले, तुम्ही काळजी करू नका, तुम्ही तुमच्या ह्यांनी या, आम्ही जातो आणि तुमचं तिकीट घेतो आणि मग मग तुम्हाला काही खा काही नाही, काळजी नाही. म्हटलं काही हरकत नाही, वा वा वा, म्हटलं देव देवाची बायकोसुद्धा पावली, चला आता काय करायचं. म्हणून मी हळूहळू चाललेली होते. मी तीन चतुर्थांश गेले असताना तिचा नवरा जोरात पळत आला आणि म्हणाला की अहो त्यांनी फक्त माणसी एक तिकीट एवढंच द्यायचं ठरवलेलं आहे आणि ते माणूस समोर पाहिजे त्यांना, त्याशिवाय ते देत नाहीत, तेव्हा तुम्ही चला नाहीतर जा. तर म्हटलं जाणं तर शक्यच नाही, मी जाणारच, तिथे जाऊन बसणार. आणि त्याची बायको उभी होती तेव्हा त्या बाकीच्या आसपासच्या लोकांना जरा हे करून मला घुसवलं आतमध्ये आणि म्हणून मला तिथलं तिकीट मिळालं. आता हेच तिकीट मिळणंच इतकं कठीण. मग पुढचा सगळा घोळका सुरू, मग इकडून तिकडे तिकडून तिकडे. तीन पिरॅमिड्स आहेत, त्यातल्या गिझाला मी पहिल्यांदा गेले. तर पहिल्या प्रथम खालती छोटासा असा दरवानासारखा एक खोली आणि त्याच्या तुमच्या काही व आधी तपासतात, विमानतळासारखी तपासणी होते आणि मग तुम्हाला आत सोडतात. तेव्हा ते तपासणी करायला वगैरे बघित बघितलं त्यांनी आणि <clears throat> काही म्हटलं माझ्याकडे काही नाही, एक टोपी आहे म्हटलं, फक्त तेवढी ते ठेवली तर चालेल का, वरती न्यायला नको. तर ते म्हण कारण आम्ही भूमिगतच असणार आहोत. तर ते म्हणाले काही हरकत नाही, ठेवा. आणि मी ती टोपीच्या बरोबर थोडं वजनही ठेवलं त्याच्यावरती आणि त्याला सांगितलं की सगळे गेल्यानंतर माझ्यानंतर माझ्या मला थोडासा वेळ देशील का. आणि म्हणजे मी इंडियन असल्यामुळे अशा प्रकारची विनंती करू शकले आणि तो इजिप्शियन असल्यामुळे त्यानं ती मान्य केली. आम्हाला मला त्यांनी सांगितलं जरूर जरूर, काय हरकत नाही, टोपी ठेवा तुम्ही इथे आणि जा. आणि मग कळलं मला की पिरामिड म्हणजे काय असतं ते. चारशे साठ फूट उंच आहे ते सगळं मिळून. आणि आतमध्ये काही ठिकाणी घसरण, काही ठिकाणी पायऱ्या, काही ठिकाणी, कारण एकसारखा असा बांधलाच नव्हता. निरनिराळ्या लोकांनी निरनिराळ्या प्रकारे त्याच्यामध्ये सुधारणा केलेल्या होत्या. खुफू खुफू असं त्याला म्हणतात कारण खुफूला तिथे पुरला नंतर शेवटी म्हणून. पण नाहीतर तसे म्हणजे मग इकडे आणखीन एक खोली वाढली, तिकडे खोली वाढली, असं करून. आणि सबंध असा वर चढणारा झाला, वरती चढत जायचं अगदी. आणि त्यातला जो मिडल पोर्शन आहे तो म्हणजे इंजिनिअरिंगची कमाल आहे. तो कसा बांधला, कोणी बांधला, कशा प्रकारे तो क उभा करता आला याचा आजच्या इंजिनियर्सना सुद्धा शोध लागत नाही. आणि मी हे जोरात म्हणते कारण माझा नवरा आणि मुलगा दोघेही इंजिनियर आहेत. पण त्याच्यामुळे ते त्यांना काहीही माहिती नाही. म्हटलं कसं बांधलं असेल तर काही कल्पना नाही. म्हणाले खरोखरी असं बांधलं गेलं वरती ते.
म्हणजे वरती जे त्याचं तुम्ही इथून खालतून चालता, दोन्ही बाजूनी दांडे ठेवलेले आहेत हात धुवायला, कारण त्याशिवाय शक्य नाही आहे. मध्ये घसरण आहे आणि वरती असे ते दोन्ही बाजूनी लाल दगड आहेत ते असे वरती येऊन वरती शेवटी एका टोकाला यायला पाहिजेत ना. चार त्रिकोण, तीन त्रिकोण चार चौ चौकोनाच्या ह्या भागावरती उभे राहून शेवटी त्याला टोक यायला पाहिजे, म्हणून ते वरती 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 चढत जातात. आणि अगदी वरती चिकट म्हणजे जवळजवळ शंभर फूट तरी उंच असेल, इतक्या उंचीवर इतक्या आकाराचे, म्हणजे त्यांचे काहींचे आकार नऊ मण इथपर्यंत होते. आता हे नेले कसे, तिथे चढवले कसे, लावले कसे, हे सगळंच कोडं आहे, आजही कोडं आहे. आणि नंतर मग तो तो मधला भाग सोडला, तिथे जवळपास म्हणजे रांगत गेलो, इतका इतका तो बुटका होता भाग, पुढचा त्याच्या पुढचा भाग. आणि मग त्याच्या पुढचा जो भाग होता तो म्हणजे ह्याचाच होता, सरपटत, अगदी पोट म्हणजे घासतच असं पुढे जात. शेवटचा भाग अगदी छोटंसं बीळ असल्यासारखं असं, आणि त्याच्यातनं तुम्ही आपल्या शरीराची शक्यता जेवढी कसरत करता येईल, जेवढं दाखवता येईल कौशल्य, तेवढं दाखवून तुम्ही आत गेलात की एक मोठी खोली. म्हणजे कसं ते बांधलं असेल वेगवेगळ्या प्रकारांनी, एकदम लहान, एकदम मोठं, खालती पसर सरपटत जायचं वगैरे वगैरे, आणि वरती, आणि आतमध्ये आतमध्ये काही नाही. आतमध्ये फक्त एक सारकाफगस होतं, त्याच्या ते सारकाफगस खुफूच असं मानलं जातं, कारण त्याच्या त्याच्यात जी मूर्ती किंवा काय मिळाली, हां म ममी नाही मिळाली, मूर्तीच असं काहीतरी हे मिळालं, त्याच्या पाठीवर खुफू लिहिलेलं होतं, म्हणून ते खूप जेव्हा त्यांना ओळखता आली, ती लिपी सोडवता आली, त्यावेळी ते खुफू असंच समजलं, म्हणून त्याला खुफूचा पिरॅमिड असं म्हणतात. बाकी दोन त्यांच्या मुलाचा आणि नातवाचे, पण हा सर्वात मोठा आणि सर्वात प्रसिद्ध. तर मी आत गेले तोपर्यंत एक वाजत आलेला होता, सकाळचे नऊ ते एक पहिला, आणि नंतर मग एक ते पुढचा. तर तो आला घालवायला सगळ्यांना.
चला चला बाहेर आता काही इथे नाही आहे. इथे खूप होतं, सबंध अशी बसायची अशी स सपाट फरशी होती, असे हे होते, भिंती सगळ्या वर चढत जाणाऱ्या अशा, त्या भिंतीतनं खिडक्या, त्या खिडक्यांना सुंदर जाळीचे असे हे दाखवलेले, म्हणजे भ बसवलेले चौकटी, पण बाहेर म्हणजे तिथून काही येतं आहे किंवा तिथून बाहेर पडता येईल असं नाही. त्यातनं हवा येत नव्हती, काही नव्हतं, पण ते का होतं ते कोणाला माहीत नव्हतं, पण ते केलेलं होतं. बहुतेक हवेसाठीच असावं असं म्हणतात, पण नसेल. ते झालं आणि मग मी तिथे बैठ सरळ पद्मासन घातलं, बसले टेकून एका भिंतीला. आणि त्यावेळेला एक जपानी पोरगा तिथं होता. मी मनात म्हणते, हा कशाला तिथे, मला एक थोडा वेळ माझ्यासाठी हा एवढा हा जुना इथे आल अलेक्झांडर येऊन गेला, निरनिराळे मोठे लोक येऊन गेले, आणि या सगळ्यांच्या ह्याच्यात आज मला इथे एकटीला यायला मिळते, तर काय केवढा हा मला मा मला मान आहे असं असतं ना. आणि त्याच्यातनं तो त्या सारकाफगसला तशा चकरा मारत होता, एक दोन तीन. मी डोळे मिटून पद्मासन घालून गप्प बसले होते. म्हटलं जेव्हा तो त्याला हाकलेल त्याच्यानंतरच मला हाकलेल, तोपर्यंत मी इथे बसणार. आणि तिथे गंमत अशी की थोडा थोडा वेळ त्यांनी इकडे तिकडे त्या जपान्यांनी बघितलं आणि तो सरळ आत ह्याच्यातच गेला, त्या सारकाफगसमध्येच गेला आणि झोपला त्याच्यात. मला एवढं आश्चर्य वाटलं. कोणत्याही ऐतिहासिक, आपण एवढ्या मोठ्या ऐतिहासिक ह्याच्यामध्ये आहोत, परिसरात आहोत, कोणत्याही ऐतिहासिक वस्तूला हात लावायचा नसतो. म्हणजे फक्त डोळ्यांनी स्पर्श न येणं, जिथे आपल्याला जाता येत नाही तिथे नेतात म्हणून ते आपले नयन.
वा वा, खूपच छान.
म्हणून त्या गोष्टीला आपण अगदी आवर्जून टाळायचं, तरच ते पुढच्या पिढी, त्याच्या पुढच्या पिढीसाठी शिल्लक राहतं.
हो.
हे सगळं असं तिथे झाल्यावरती थोडा वेळाने त्यांनी वाट बघितली, की ही बया काही जात नाही, म्हणून तो गेला. पाच सात मिनटं थांबला आणि गेला निघून. मग मात्र मी अगदी शांत बसले तिथे. डोळे तर आपोआपच मिटले होते. आणि किती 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 मोठ्या मोठ्या लोकांनी इथे आपले पदस्पर्श दिले असतील.
हो, मग त्यांना सांगितलं पाहिजे, नाही तर चिठ्ठी पाठवा एक.
त्यांच्या श्वासातला एखादा कण तरी इथे उरला असेल. गंमत अशी की ते इतकं हवाबंद आहे, तो वरचा स सर्वात शेवटचा, त्याला किंग्स चेंबर म्हणतात. तो जो वरचा भाग आहे त्याच्यामध्ये जर तुम्ही सफरचंद ठेवलं, ताजं, हा चांगलं, आधीचंच कुचकं नाही, चांगलं सफरचंद ठेवलं तर एक वर्षभर ते जसंच्या तसं राहतं.
बापरे.
इतकी तिथे हवाच जाऊ शकत नाही, म्हणजे जंतूच जाऊ शकत नाहीत असं त्याचा सांगतात. म्हणजे मी काही वर्षभर थांबले नाही तिथे, पण पण ते सांगत होते. मग तो ते मला खरंच खूप असं इतकं शांत वाटलं मनाला की आपण म्हणजे मी कुठल्या देशात आहे, कुठल्या भागात आहे, कोणा मी इथे कोणाला ओळखत नाही, हे काय प्रकार आहे, कशाचीही मला जाणीव नव्हती. नुसती शांत, एक खूप शांतता अशी मनाला वेढून घेत घेत होती, एवढंच. त्यानंतर मात्र तो आला आणि त्या मी मी म्हटले की हो मी उठते. आणि मग मी एक चक्कर मारली त्या ह्याला आणि खालती उतरले. म्हणजे तो जो अनुभव होता तिथे असण्याची ती जी दहा पंधरा मिनटं माझी मला आणि माझ्या गिझा पिरामिडाला ही ती अगदी अप्रतिम होती. हे हा एक मला फार मोठा अनुभव आलेला आहे तिथे.
आज आवर्जून इथं तुम्ही सगळे आलात आणि या निमित्तानं खरं म्हणजे मीनाताईंची दोन तीन सेशन्स ठेवली पाहिजे. त्या दिवशीचं त्यांचं भांडारकरमधलं प्राध्यापकांसमोरचं भाषण हे किती ग्रेट झालं असेल याची कल्पना आपल्याला याच्यातून येऊ शकते. खरं म्हणजे गागर में सागर अशीच या संपूर्ण त्यांच्या बोलण्याची परिस्थिती होती. तुम्ही त्यांचं न्यूयॉर्क पुस्तकाचं नुसतं मुखपृष्ठ पहा आणि त्याच्याबद्दल त्यांनी जे लिहिलेलं आहे ते इतकं सुंदर लिहिलेलं आहे की ते मुखपृष्ठ पाहिल्यानंतर आपल्याला असं कळतं की हे अशा प्रकारचं मुखपृष्ठ का रेखाटलं असेल. आज इथं भांडारकरमध्ये संध्याकाळी जे लोक होते ते सगळे इतके भाग्यवान आहेत की सुनंदन लेणेंच्या नजरेतून आपण एक जग बघत होतो. ठाकूर सरांनी एक वेगळं विश्व उभं केलं आणि पिंडी ते ब्रह्मांडी तसं भारतापासून ते इजिप्तपर्यंत समाजाची नाडी ओळखणारे डॉक्टर प्रवास वर्णनाच्या माध्यमातून आंतरराष्ट्रीय नाडी कशी ओळखतात हे आज आपल्याला अनुभवायला मिळालं. तर पुस्तक वाचन महोत्सवाच्या वतीनं मी तुम्हा सर्वांना मनःपूर्वक धन्यवाद देतो.